यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला आरक्षण बचाव यात्रा थेट लाईव्ह प्रक्षेपण आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहोत. माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचे आगमन थोड्याच वेळामध्ये संजय नगर, मुकुंदवाडी, औरंगाबाद या ठिकाणी होणार आहे. त्याच्या स्वागताची जय्यत तयारी तयारी संजय नगर, मुकुंदवाडी या ठिकाणी जय्यत तयारी चालू आहे. मग मग भाऊ पंचावन्न लाख बनावट कुणबी प्रमाणपत्रे रद्द करण्यात यावी, असे मोठमोठाले होर्डिंग सर्व औरंगाबाद शहरामध्ये लावण्यात आलेले आहेत.
हो,
काय म्हणले? कुठे?
काय त्यांना.